राष्ट्रसंत म्हणून ओळखले जाणारे तुकडोजी महाराज अंधश्रद्धा निर्मूलन आणि जातीभेदाच्या निर्मूलनासाठी ज्यांनी भजनांचा आणि कीर्तनांचा प्रभावीपणे वापर केला. आत्मसंयमनाचे विचार त्यांनी ग्रामगीता या काव्यातून मांडले. मराठी आणि हिंदी या भाषांमध्ये त्यांनी काव्यरचना केलेली आहे. तुकडोजी महाराजांनी 1935 साली मोझरी येथे गुरुकुंज आश्रमाची स्थापना केली आहे. खंजेरी भजन हा प्रकार त्यांच्या प्रबोधनाचं वैशिष्ट्य. अशा या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची जयंती साईबाबा संस्थानच्या साईबाबा महाविद्यालयात साजरी करण्यात आली आहे. संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी दीपक मुगळीकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र ठाकरे, बाबासाहेब घोरपडे, दिलीप उगले यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. प्राचार्य विकास शिवगजे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमास सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होते.